आमखेडा येथे पारधी समाजात घरगुती वादातून चाकू हल्ला, एकाचा मृत्यू. मालेगाव तालुक्यातील आमखेडा येथे 22 ऑक्टोबर सायंकाळी 7 वाजता पारधी समाजामध्ये घरगुती नातेसंबंधातून झालेल्या गंभीर चाकू हल्ल्यात अविनाश नेमीचंद चव्हाण यांचे मानेवर धारदार शस्त्राने वार करून त्याचा जागीच मृत्यू झाल्याची माहिती मिळालेली आहे. तसेच या घटनेत संदेश नेमीचंद चव्हाण, स्वाती शिवा चव्हाण, गजानन नेमीचंद चव्हाण, आकाश दरेभान चव्हाण यांच्यावर सुद्धा गंभीर स्वरूपाचा चाकू हल्ला झाला असल्याने त्यांना त्वरित वाशिम येथील जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले. घटनेची माहिती पोलीस स्टेशनला कळताच ठाणेदार गणेश हिवरकर यांनी स्टाफसह घटनास्थळाला भेट देऊन पंचनामा केला असून प्रेत उत्तरीय तपासणीस पाठवण्यात आले. पुढील तपास जळका पोलीस स्टेशन करीत असल्याची माहिती मिळालेली आहे. प्रतिनिधी विठ्ठल भागवत.